Shri Vinayak Suzuki Kudal Ganesh Chaturthi निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी. Sawantwadi शहरातील ऐतिहासिक मोती तलावात निदर्शनास येत असलेल्या मगरीला पकडण्यासाठी वन विभागानं सापळा लावला होता. मात्र यात वन विभागाला यश आलं नाही. रविवारी पुन्हा एकदा मगरीनं त्याच संगीत कारंजावर येऊन बसत दर्शन दिलं. नागरिकांच्या भीतीचा विषय ठरलेली ही मगर वन विभागाकडून लावण्यात आलेल्या सापळ्यात अडकेल असं वाटलं होतं, मात्र त्यात वन विभागाला यश आलं नाही. रविवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास या मगरीनं पुन्हा दर्शन देत आपलं अस्तित्व दाखवलंय. काही दिवसांपूर्वी वन विभागाच्या जलद कृती दलाकडून तलावात बोटीच्या सहाय्यानं पाहणी करण्यात आली होती. मात्र त्यांना तलावात कोठेही मगरीचं वास्तव्य आढळून आलं नाही. मात्र तिनं पुन्हा एकदा संगीत कारंजावर बसत आपलं अस्तित्व दाखवलंय. ही मगर वन विभागाच्या सापळ्यात कैद न झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. गणेशोत्सवात शहरातील बहुतांश गणपतींचं विसर्जन मोती तलावात याच ठिकाणी केलं जातं. अशावेळी मगरींपासून कोणाला धोका पोहोचू नये यासाठी वन विभागाकडून तातडीनं खबरदारी घेण्यात यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. या मगरीला जेरबंद करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात यावं असं आवाहन नागरिकांनी केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.